नमस्कार मित्रांनो, शेळीपालन या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळ्यातील breeding. आजचा आपला विषय आहे शेळ्यातील breeding म्हणजे काय. चला तर मित्रांनो, बघूया breeding संबंधी माहिती. शेळीपालन आज एक पूरक व्यवसाय न राहता मटणाला असणाऱ्या मोठ्या मागणीमुळे शेळी हा व्यवसाय करणाऱ्याच्या संख्येत सुद्धा दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. शेळीपालन हा व्यवसाय दोन मुख्य प्रकारावर म्हणजे कत्तलीसाठी आणि ब्रीडिंगसाठी म्हणजेच प्रजननासाठी यावर आधारित आहे. पैकी कत्तलीसाठी म्हणजेच स्लॉटरिंगसाठी शेळीपालन म्हणजे काय याबाबत आता आपण जाणून घेऊया. मांस उत्पादनासाठी बोकड किंवा मेंढ्या यांची कत्तल केली जाते. हा एक प्राचीन पारंपरिक शेळीपालनाचा उद्देश आहे. दैनंदिन आहार, समारंभ, धार समारंभ धार्मिक कार्यसाठी कत्तल केली जाते. असे म्हणायला वावगे ठरणार नाही की शेळीपालन म्हणजे कत्तलीशिवाय दुसरे पर्यायच नाही आहे. शेळीपालनामध्ये कत्तल हाच एक शेवटचा पर्याय आणि उत्पन्नासाठी असलेले एकमेव प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे म्हणजे शेळीपालनाचा दुसरा प्रकार आहे breeding. आता breeding म्हणजे काय हे जाणून घेऊया. शेळीपालनमध्ये हा प्रकार नवीन आहे. ईद मार्केट तसेच मांसाला असलेली भरपूर मागणी करिता शेळ्यांमध्ये वजनवाढ व्हावी आणि शेळ्यापासून मिळणारे उत्पन्न म्हणजेच करडे हे सशक्त आणि वजनदार मिळावे, जेणेकरून कत्तलीसाठी त्याला चांगला भाव मिळेल करिता शेळ्यांची breeding केली जाते. या प्रकारात विविध प्रजातीच्या शेळ्या आणि बोकडांची आपसात प्रजनन करून नवीन प्रजाती तयार केली जाते. उदाहरण जर सांगायचे म्हटले तर महाराष्ट्रातील गावरान शेळ्यांना उच्च प्रतीची म्हणजेच बोअर, कोटा, जमनापरी बिटल यासारख्या प्रजातीचा बोकड वापरून मिळणारे करडं हे दोन्ही प्रजातीचे निम्मे निम्मे गुणधर्म घेऊन जन्माला येते. मित्रांनो, ब्रीडिंगचे प्रकार ब्रीडिंगचे प्रकार तीन आहेत. त्यापैकी एक नंबर आहे cross breeding, नंबर दोन लाईन breeding, नंबर तीन इनब्रीडिंग.
breeding केली जाते. त्यापैकी आता आपण बघूया आउटक्रॉसिंग breeding म्हणजे काय. आउटक्रॉसिंग breeding म्हणजे या प्रकारात एका प्राण्याची काही कमजोर गुणधर्म दूर करण्यासाठी दुसऱ्या सक्षम प्रजातीतील नराद्वारे प्रजनन केले जाते. हे प्र करीत असताना दोन्ही प्राणी याआधी कधीही आपसात प्रजनन केलेले नसावे. यापासून निर्माण झालेले करडे हे उन्नत असतात. त्यांच्या वजन आणि वाढ ही लक्षणीय वाढलेली असते. या चार्टवरून तुम्हाला cross breeding कसे केले जाते आणि ते कसे काम करते याची माहिती मिळेल. मित्रांनो, ब्रीडिंगमधील दुसरा प्रकार आहे लाईन breeding, म्हणजे लाईन प्रजनन. नात्यातील प्राण्यांचे गुणधर्म राखून ठेवण्यासाठी लाईन breeding हा प्रकार वापरतात. उदाहरणार्थ, आपल्याला आपल्याजवळील नर बोकडाचे गुणधर्म हे पुढील पिढीत राखायचे असल्यास तोच नर न वापरता त्या बोकडापासून मिळालेले नर किंवा मादा प्रजननासाठी वापरले जाते. यालाच लाईन breeding असेही म्हणतात. खालील दिलेल्या चार्टपासून तुम्हाला लाईन breeding कशा पद्धतीने केले जाते आणि ते कसे काम करते याची योग्य माहिती मिळेल. ब्रीडिंगमधील पुढचा प्रकार आहे इनब्रीडिंग. इनब्रीडिंग या प्रकारात आपल्याच कळपातील प्राणी हे प्रजनन करतात. इनब्रीडिंग इनब्रीडिंगमुळे प्रजाती ही कमकुवत होते आणि त्यांची वाढ आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा प्रभावित होते. दिलेल्या चार्टवरून तुम्हाला इनब्रीडिंग कसे काम करते याची कल्पना येईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, मी या देतो ती तुम्हाला कशी वाटली हे या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि पुढेही अशा शेळी पालनसंबंधी नवनवीन उपयोगी माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओखालील.